G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शिवसेना कुणाची, शिंदे की ठाकरे? उद्या 8 ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टात अंतिम सुनावणी. धनुष्यबाण कोणाकडे राहणार याकडे राज्याचे लक्ष. महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय असलेल्या खरी शिवसेना कुणाची या ऐतिहासिक प्रश्नावर उद्या म्हणजेच 8 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात निर्णायक सुनावणी पार पडणार आहे. गेली 3 वर्ष चालत आलेल्या या वादावर अखेर उद्या न्याय आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर अंतिम युक्तिवाद होणार असून त्यानंतर न्यायालय आपला निकाल राखून ठेवेल किंवा तात्काळ जाहीर करेल हे पाहावे लागणार आहे. या सुनावणीकडे केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय असलेल्या खरी शिवसेना कुणाची या ऐतिहासिक प्रश्नावर उद्या म्हणजेच 8 ऑक्टोबर रोजी सर्वोच्च न्यायालयात निर्णायक सुनावणी पार पडणार आहे. गेली 3 वर्ष चालत असलेल्या या वादावर अखेर उद्या न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर अंतिम युक्तिवाद होणार असून त्यानंतर न्यायालय आपला निकाल राखून ठेवेल किंवा तात्काळ जाहीर करेल हे पाहावे लागणार आहे. या सुनावणीकडे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.